आज मी तुमच्याबरोबर माझं दुपारचं जेवण काय असतं, शक्यतो याच टाईपमधलं माझं दुपारचं जेवण असतं ते शेअर करणार आहे. मस्तपैकी डाळ, एक हिरवी पालेभाजी, चपाती, भात. भाताशिवाय ना जेवण पूर्ण होत नाही, मग ते दुपारचं असू दे किंवा रात्रीचं असू दे. त्यानंतर लाल माठाची भाजी, हे सगळं आणि कशा पद्धतीने बनवलेलं आहे ते देखील शेअर करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा आणि I hope तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा जेणेकरून जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन जे आहे सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्षचे उपवास सुरू झालेले आहेत, तर मार्गशीर्षचे उपवास सोडण्यासाठी तुम्ही असा बेत नक्कीच करू शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण methichi bhaji बनवूया. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे, मोहरीचं तेल टाकलेलं आहे. साईडला बघू शकता की भात देखील होत आहे. सुरुवातीला आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर एक 7 ते 8 लसूण, एक चमचाभर जिरं आणि एक 7 ते 8 मिरच्या. हे जे वाटण आहे हे डाळीसाठी आणि भाजीसाठी दोघांसाठी असणार आहे. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये मी 2 मोठ्या आकाराचे कांदे टाकलेले आहेत. मेथीच्या भाजीमध्ये कांदा थोडासा जास्त असला की भाजी कडू पण लागत नाही आणि छान लागते. कांदा टाकून कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. मला वाटतं कोणत्याही पालेभाजीमध्ये कांदा आणि लसूण असला की भाजी ना खूप छान लागते. आता जे मी मगाशी दाखवलं होतं त्याचं वाटण करून घेतलं, ओबडधोबडच वाटण करून घ्यायचं आहे. त्यातला अर्धा जो मसाला आहे किंवा अर्धं जे वाटण आहे ते मी यामध्ये टाकत आहे आणि अर्धं वाटण ठेवणार आहे डाळीसाठी. आता ते वाटण टाकल्यानंतर व्यवस्थित 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे स्लो टू मीडियम गॅसवरती, जेणेकरून जो लसणाचा कच्चा वास आहे आणि मिरची देखील व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी मी एक मीडियम साईजचा टमाटर टाकलेला आहे. आता कोणतीही पालेभाजी घ्या, त्यामध्ये जोपर्यंत तुम्ही एखादा आंबट पदार्थ टाकत नाही तोपर्यंत त्याचं जे लोह आहे ते आपल्या रक्तामध्ये पूर्णपणे उतरत नाही. त्यामुळे टमाटर मी प्रत्येक हिरव्या पालेभाजीमध्ये टाकतेच टाकते. त्यानंतर टमाटर थोडंसं असं नरम होण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून टमाटर सॉफ्ट होईल. टमाटर सॉफ्ट झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण मेथी टाकून घेऊया. तर मेथी 2 जुड्या, एकदम छोट्या छोट्या जुड्या होत्या, व्यवस्थित धुवून घेतलेली आहे, साफ करून व्यवस्थित धुवून घेतलेली आहे 3 ते 4 पाण्यांनी. मेथी टाकून घ्यायची आहे आणि कांदा, लसूण, हिरवी मिरची, जिरं यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मेथीचा कलर काय सुंदर दिसतोय. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या मेथ्या असतात ना, मोठ्या दांड्याच्या नाही, छोट्या दांड्याच्या मेथ्या असतात ना, खरंच खूप सुंदर लागतात, जास्त कडू पण लागत नाहीत आणि छान लागतात. आता मेथीच्या हिशोबानेच मीठ टाकायचं आहे, कारण की जर जास्त मीठ टाकलं तर मेथी खारट होऊ शकते. कोणतीही पालेभाजीमध्ये मीठ टाकायच्या अगोदर त्याचा अंदाज घेऊन मीठ टाका, कारण की पालेभाजीनंतर एकदम कमी होते. म्हणजे सुरुवातीला आपण जेवढी टाकतो त्यानंतर ती कमी कमी होत जाते. तर मेथीमध्ये मीठ टाकून झाल्यानंतर मिक्स करून घेऊया आणि आता यावर झाकण ठेवून देऊया आपण आणि मेथीला होऊन देऊया. लगेचच साईडला मी डाळ करायला घेणार आहे. मेथीला चढवले दुसऱ्या शेगडीवरती आणि या शेगडीवरती डाळीची तयारी करून घेऊया. तर लगेचच कढई चढवलेली आहे मी आणि ना हे जे दुपारचं लंच आहे किंवा जेवण आहे लगेच बनतं, जास्त वेळ लागत नाही. हलकं फुलकं पण तेवढंच ते पौष्टिक जेवण. तर कढई थोडीशी ओली होती म्हणून त्यातलं पाणी पुसून घेतलं आणि आता तेल टाकून घेऊया. तर मी नेहमीच सांगते, रिफाईंड ऑइलपेक्षा कधीही मोहरीचं तेल किंवा शेंगदाण्याचं तेल उत्तमच. शेंगदाण्याचं तेल थोडंसं महाग आहे असं मला वाटतं मोहरीच्या तेलापेक्षा, आणि मोहरीच्या तेलामध्ये देखील भाजी जी आहे खूप छान बनते. तेल तापलं की त्यामध्ये मी राई टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं हिंग. जर तुम्ही मोहरीचं तेल वापरत असाल किंवा वापरायचा विचार करत असाल तर तुम्ही जेव्हा तेल टाकता ना त्यावेळेस थोडंसं मीठ टाकायचं आणि तेलाला कडकडीत होऊ द्यायचं, म्हणजे त्याचा जो उग्र वास असतो तो सगळं निघून जातो. तेल तापलेलं आहे, मोहरी कडकडली आहे, त्यानंतर आपण हिंग टाकलं होतं. आता जेवढं जे लसूण, मिरची आणि जिऱ्याचं जे वाटण आहे ते वाटण टाकून घेऊया. तुम्ही अशा प्रकारे ही डाळ बनवून बघा, खूप सुंदर लागते, खूप चविष्ट लागते. तुम्ही ही जी डाळ आहे ती ॲज अ सूप देखील पिऊ शकता, खूप चविष्ट लागते. आणि मेन म्हणजे जास्त लाल मिरचीचा मारा न करता किंवा लाल मिरची पावडरचा मारा न करता कधीही हिरवी मिरची तुम्ही जेवढी जास्त वापराल तेवढी चांगली. लाल मिरची पावडरपेक्षा हिरवी मिरची कधीही चांगली, त्यामध्ये देखील व्हायटमिन्स मिनरल्स असतात. आता पुन्हा मिरचीचा आणि लसणाचा जो थोडासा कच्चा वास आहे तो जाऊन जिरं व्यवस्थित तेलामध्ये परतलं गेलं की आपल्याला टमाटर टाकायचं आहे. आता ही जी डाळ आहे ही फक्त टमाटरमध्ये करायची आहे. तर टमाटर मोठ्या साईजचा घेतलेला आहे मी, बारीक चॉप करून घेतलेला आहे, टमाटर टाकलेला, थोडंसं मीठ टाकायचं आहे म्हणजे टमाटर सॉफ्ट होईल. झाकण ठेवायचं आहे आणि एका मिनिटासाठी स्लो गॅसवरती आपल्याला टमाटर सॉफ्ट करून घ्यायचं आहे. जोपर्यंत टमाटर सॉफ्ट होत आहे तोपर्यंत साईडला मी बघते आहे की मेथीची भाजी होतच आलेली आहे. थोडा अजून एक 5 ते 7 मिनटं लागतील. आणि जेव्हा मेथीच्या भाजीचं झाकण उघडले मी, काय सुगंध आला, वा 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 वा. आता यामध्ये तुम्ही ना शेंगदाणे देखील टाकू शकता, शेंगदाण्याचं कूट देखील टाकू शकता, पण अशा प्रकारे भाजी बनवून बघा, खूप छान लागते. आता एक ते 1.5 मिनिटानंतर टमाटर जे आहे व्यवस्थित सॉफ्ट झालेलं आहे. यामध्ये हळद टाकून घेऊया. हळद ना मी प्रत्येक वेळेस विसरते, असं नाही की डाळीमध्येच, भाजीमध्ये देखील हळद मी प्रत्येक वेळेस विसरते आणि मग मला लक्षात येतं की हळद टाकलेली नाही आहे आणि नंतर हळद टाकते किंवा किंवा तर हळद पूर्णच विसरून जाते आणि मग जेव्हा भाजीचा कलर थोडासा असा वेगळा दिसायला लागतो ना तेव्हा असं वाटतं अरे बापरे, हळदच टाकलेली नाही आहे.
आता या ठिकाणी मी 3 चमचे मसूरची डाळ आणि 3 चमचे मुगाची डाळ एक अर्ध्या तासासाठी भिजवून ठेवलेली होती. ही डाळ यामध्ये टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी टाकूया. आता तुम्ही कितपत घट्ट डाळ किंवा कितपत पातळ डाळ तुम्हाला पाहिजे असेल त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्या. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि डाळीवरती झाकण ठेवून डाळ व्हायला द्यायची आहे. डाळ आपण ऑलरेडी भिजवून घेतलेली होती, त्यामुळे फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये डाळ छानपैकी होते. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे. आता मेथीची भाजी बघून घेऊया. या ठिकाणी आपली मेथीची भाजी देखील झालेली आहे. आता यावरती तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाका किंवा यावरती तुम्ही किसलेलं खोबरं टाका किंवा अशीच भाजी खा. मी अशीच खाते भाजी. कधीतरी शेंगदाण्याचा कूट टाकून देखील बनवते, पण यावेळेस मी अशीच बनवली आणि एक नंबर भाजी झाली. एक 10 मिनिटांनंतर डाळीचं झाकण ओपन करून बघूया, डाळ झालेली आहे. 10 मिनिटांमध्ये ही डाळ होऊन जाते, कारण की भिजून ठेवलेली होते आणि मसूरची मुगाची डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. लगेचच वरतून कोथिंबीर पेरायची आहे आणि आपला लंच जो आहे रेडी आहे. लंच बनवतानाच मला भयंकर भूक लागलेली होती. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मी. डाळ तयार आहे मसूरची आणि मुगाची, नक्की करून बघा, खूप छान लागते. त्यानंतर मेथीची भाजी तर एक नंबर झाली होती. घडीच्या पोळ्या किंवा चपात्या, आम्ही पोळ्या नाही चपात्याच म्हणत, पण आता मला सवय झालेली आहे पोळ्या म्हणायची. त्यानंतर भात, हा गावचा राईस आहे माझ्या सासरचा. त्यानंतर माठाची भाजी, ही लाल माठाच्या भाजीचा रेसिपी मी अगोदरच टाकलेली आहे, नक्की बघा. उरलेली होती तर मी ठेवून दिली ती. आता लगेचच ताट वाढायला घेऊया. मस्तपैकी अशी वाफाळलेली डाळ घ्यायची आहे आणि थोडंसं यामध्ये पाणी तुम्ही जास्त टाकलं ना की असं ॲज अ सूप देखील तुम्ही पिऊ शकता गरम गरम. त्यानंतर मेथीची भाजी, भात आणि असं सगळं असं ताट भरलेलं दिसलं ना की कसं मन देखील भरतं, तृप्त होतं आणि जेवायला देखील आनंद वाटतो. लगेचच लाल माठाची भाजी देखील घेतलेली आहे. थोडंसं सलाड. आता उन्हाळ्यामध्ये काकडी असतेच, हिवाळा आहे, बाजारात मुळा देखील यायला सुरुवात झालेली आहे, चांगला फ्रेश मुळा, तर मुळा, त्यानंतर बीटरूट आणि अशा प्रकारे माझा दुपारचा लंच असतो. एक तर हिरवी पालेभाजी आणि डाळ ही दुपारच्या लंचमध्ये असतेच असते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.